श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच महिलांना ही एक सवय असते. ही सवय आपल्याला नकळत लागलेली असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण जे काही करत आहोत यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे, आपली बचतच होणार आहे, आपल्याला आर्थिक असा फायदा होणार आहे. परंतु ही एक गोष्ट केल्यामुळे आपला फायदा होण्याऐवजी आपले नुकसानच होत असते. आपल्याला असं वाटत असतं की आपण थोडे पैसे वाचवले आहेत, परंतु आपल्या हे लक्षात येत नाही की आपण ही एक गोष्ट देऊन घरात ती वस्तू घेतलेली आहे किंवा पैसे घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरात जी काही बरकत असते, जी काही आपली प्रगती होत असते, त्या प्रगतीमध्ये हळूहळू अडचणी निर्माण व्हायला लागतात. आपल्या घरात दरिद्रता येते, पतीच्या नोकरीमध्ये अडथळे निर्माण होतात. बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण ही गोष्ट घेऊन किंवा ही गोष्ट करून आपण आपल्या पतीची मदत करत आहोत, पण यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता ही नाराज होते. तर अशी कोणती गोष्ट आहे ती आपण महिलांनी नकळतपणे केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते? चला जाणून घेऊया ती कोणती गोष्ट करायची नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्व महिलांना ही एक सवय असते की जेव्हा आपण केस विंचरत असतो तेव्हा केस हे सर्वांचेच गळत असतात. मग काही महिला काय करतात की ते केस आहेत ते एका पिशवीत साठवून ठेवतात आणि केसावर भांडी किंवा केसावर पैसे घेतात. भांडेवाले जे लोक असतात त्यांना ते केस विकतात आणि त्याच्यावरती पैसे किंवा भांडी घेतात. त्या महिलांना असं वाटतं की आपण असं केल्यामुळे आपली बचत झाली आहे, आपले केससुद्धा वाया गेले नाहीत आणि त्या केसांच्या बदल्यात आपल्याला पैसे आणि भांडेसुद्धा मिळालेली आहेत. पण ही तात्पुरती त्यांची बचत असली तरी पुढे काही गोष्टी अशा घडतात त्यामुळे त्यांना अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. आपल्याला कळतसुद्धा नाही की आपल्या या छोट्याशा चुकीमुळे हे सर्व काही घडत आहे. आपले हे शरीर आहे ते आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. आपण आपल्या शरीरावरचा भाग कोणताच भाग आपण विकू शकत नाही. जर तुम्हाला दान करायचं असेल तर याहून सर्वात श्रेष्ठ दान हे कोणतेच नसेल. केस दान करणे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण पाहतो की बालाजीला गेल्यानंतर काही लोक किंवा सगळेच लोक केस दान करतात. केस दान करणे हे श्रेष्ठ दान मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात बरकत येते. त्यावर एक छोटीशी आख्यायिका आहे की पौराणिक कथेनुसार एकदा मुंग्यांचा एक मोठा कळप भगवान व्यंकटेश्वराच्या मूर्तीवर चढला आणि तो डोंगरासारखा दिसू लागला. दररोज एक गाय त्या डोंगरावर यायची आणि दूध देऊन निघून जायची. टेकडीवर गाय दूध देत असल्याचे गायीच्या मालकाला कळताच त्याने रागाने गायीवर कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात भगवान व्यंकटेश्वराच्या डोक्याला दुखापत झाली आणि डोक्यावरील घाव लागलेल्या ठिकाणचे केसही निघून गेले.
त्यानंतर बालाजी भगवानची आई नीलादेवी यांनी आपले स्वतःचे केस कापून त्यांच्या विद्येने त्या जागेवरती ते केस बसवले. त्यामुळे त्यांची जखम पूर्णपणे बरी झाली. जखम बरी झाल्यानंतर भगवान व्यंकटेश्वर प्रसन्न झाले आणि म्हणाले की केसामुळे शरीराचे सौंदर्य वाढते आणि आई तू माझ्यासाठी ते बलिदान the less. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यांच्या घरात लक्ष्मी अखंड राहील, तेथे लक्ष्मी वास करेल. तेव्हापासून तिरुपती मंदिरात भाविक केस दान करतात. काही बायकांना असं वाटतं की आपण केस देऊन भांडी किंवा पैसे घेतल्यामुळे आपण त्या केसांचा सदुपयोग करून घेतला आहे, परंतु हे करणं चुकीचं आहे. यामुळे आपल्यावर लक्ष्मी नाराज होते, घरात दरिद्रता येते. केस हे काळे असतात आणि काळा रंग देऊन किंवा काळी वस्तू देऊन आपण जर अलक्ष्मी घरात घेतली तर त्या वस्तूबरोबरच नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते आणि आपली हळूहळू अधोगती व्हायला सुरुवात होते. आपण जी काही भांडी घेतलेली असतात केसावर, त्या भांड्यात आपण स्वयंपाक बनवतो आणि त्या भांड्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा जेवणाबरोबर आपल्या शरीरात जाते आणि यामुळे आपली जी काही प्रगती आहे, नवऱ्याची प्रगती आहे किंवा एखादा आपला व्यवसाय असेल तर त्यांची प्रगती होत नाही. ती प्रगती हळूहळू थांबते आणि मग आपल्याला कळतही नाही की असं आपल्याकडून काय झालं की आपल्या घरात असे बदल व्हायला लागलेले आहेत. मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मुलांची शिक्षणात प्रगती होत नाही. या छोट्या छोट्या चुका आहेत. या चुका आपण केल्यामुळे आपल्याला खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपले गळणारे केस नक्की कुठे टाकून द्यावे, तर तुम्ही जे केसावर भांडी घ्यायला लोक येतात त्यांना तसेच सुद्धा हे केस देऊ शकता. त्यांना ते केस दिल्यामुळे ते त्या केसापासून वेगवेगळ्या वस्तू बनवतील किंवा विग बनवतील. आपण जर त्यांना ते साठवलेले केस आहेत ते तसेच देऊन टाकले तर ते हेही एक प्रकारचे दानच आहे. आपण हे केस दान केलेले आहेत आणि त्या बदल्यात आपण काहीही घेतलेले नाही, त्यामुळे ते दानच आहे आणि ते श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घराची प्रगती होईल. आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होईल, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरात लक्ष्मीचा वास अखंड राहील. यामुळे त्या लोकांकडून काही न घेता जर आपण त्यांना असेच केस देऊन केले तरीसुद्धा त्याचा खूप सारा फायदा आपल्याला होणार आहे आणि तुमच्या केसांचा सुद्धा सदुपयोग हा होणार आहे. जर तुम्हाला तसेच केस द्यायचे नसतील तर तुम्ही त्या बदल्यात, त्या केसांच्या बदल्यात कोणतीही वस्तू अथवा पैसे घेऊ नका. ही चूक तुम्ही करू नका, नाहीतर खूप पश्चाताप करावा लागेल. या छोट्याशा चुकीमुळे आपल्या घरात खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपल्या आयुष्यात अनेक वाईट अनुभव यायला लागतील आणि मग आपल्याला समजत नाही की असं काय आपल्या हातून घडलं आहे की आपल्या घरात असं व्हायला लागलेलं आहे. पण तुम्ही जर अजूनही केसांवरती भांडी घेत असाल याच्या अगोदर जरी भांडी घेतली असतील तर ती भांडी तुम्ही वापरू नका. ती भांडी तुम्ही मोडून त्या बदलाचे ते पैसे तुम्ही मंदिरात दानपेटीमध्ये टाकू शकता. यामुळे सुद्धा तुमच्या हातून एक प्रकारचं दानच होणार आहे आणि तुमच्या घरातील जी काही संकटे होती, जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती आता हळूहळू कमी होईल. खूप जणांना असा अनुभव आलेला आहे की त्यांनी केसावरती भांडी घेतल्यानंतर खूप साऱ्या समस्यांचा सामना त्यांना करावा लागलेला आहे. लक्ष्मी घरात टिकत नाही किंवा आलेला पैसा देखील कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होतो हे कळत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. तुम्हाला जर भांडी घ्यायची असतील तर स्वतः पैसे देऊन भांडी विकत घ्या आणि त्या भांड्यामध्ये जेवण बनवा. केसावरची भांडी आपण घेतो त्या भांड्यात जेवण बनवल्यावरही आपल्या घरातील लोकांचे आरोग्य हे धोक्यात येते. घरात सतत आजारपण चालू होते. त्यामुळे आत्ताच तुम्ही ही चूक सुधारा आणि तुमचे केस कधीही विकू नका. तुम्हाला विकायचे नसतील तर ते तसेच फेकून द्या, पण केस विकू नका. यामुळे आपल्या घरावर हे दुष्परिणाम होणार नाहीत. तर माझी सर्व महिलांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही तुमचे केस हे कधीही विकून भांडी घेऊ नका, नाहीतर तुमच्या घरात लक्ष्मीही कधीही वास करणार नाही. तुमच्या पतीची प्रगतीही थांबेल आणि मुलांच्या शिक्षणावरही परिणाम होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.